असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळख का? म्याच सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी देवांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न हे ज्योतिरावांच्या सोबत झालं आणि मला हळूहळू कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो माणूस साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बाईने उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या नात्यानं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीचचा लय भेदभाव होता. पण या सर्वावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा एकच ध्यास, असा एकच खुळखुळ हा ज्योतिबांच्या मनात होता. ते शिक्षणाचा प्रसार करत असताना त्यांना फरार नावाचे ब्रिटिश मॅडम म्हणाले, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because each woman educated the house be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला सुरू माझा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. अशातच 1 जानेवारी, होय 1 जानेवारी शनिवारी 1841ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात पहिली शाळा मुलींची सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका सुद्धा. शौकटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगला तर नाव होईल. पण धर्माचं मात्र, पण समाजाचं मात्र, धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोठे कोय सोडती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं म्हणून कोणता धर्म बुडतो? इतका तकलादी असू शकतो का हा धर्म? धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? शाळेत जाताना शेण फेकले तेही सहन केलं, चिखल फेकलं तेही सहन केलं, चुकलं तेही सहन केलं, पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. मी अशातच एक धोतीकारा माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि मला म्हणाला, ए टवळे, कुठे निघालीस? तुला तुझी अब्रू प्यारी काय शिक्षण? कदाचित त्यालाही माहीत नसावं की आम्ही सुद्धा फुले परिवाराच्या सून आहोत. असे सणकण घेतले, लावलं आणि सुनावलं, आज तुझा थोबाड फुटलाय, जर परत काय म्हणलास तर त्याला उभं रक्तानं भिजवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती यात नेहमीच बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जावं, तिचा काय दोष असतो बरं? याच्यासाठी आम्ही एक काम केलं. इंग्रज सरकारनं सती प्रती प्रकाशी सुरू केली. अशातच आम्ही विधवा बाईला म्हणजेच काशीबाईच्या मुलाला यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने अंगण आमचं असं भरून जायचं. तशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता.
लोक धडाधड पडू लागली होती. प्लेग हा संसर्गजन्य रोग होता, म्हणून तो कधी ना कधी मलाही होणार होता. मुळीच आम्ही जगलो ते समाजासाठीच ना. जर यासाठीच मरण पत्करावं लागलं तर मरणाचा स्वागत आहे. अशा तर आम्ही अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्री माय सुद्धा झाले आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. म्हणून आणि आनंद होता तो कारण आयाबायांचे शिकण्याचा. सती प्रथा, केशव प्रथा यांच्या मात केले. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो. पण जर एक मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराला शहाणी करते, तर ती संपूर्ण घराला शहाणी करते. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.